रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. ज्याला यशस्वी राजकारण किंवा समाजकारण करायचंय त्यांनी twenty four into seven active असणं महत्वाचं असतं. उपलब्धता खूप महत्वाची असते. जी लोक, जी माणसे तुमच्यावर प्रेम करतात, तुम्हाला फॉलो करतात, तुम्हाला सपोर्ट करतात, त्या लोकांच्या तुमच्याकडून काही अपेक्षा असतात. त्यांना उद्भवणाऱ्या समस्या, संकट वेळ प्रसंगी आपला नेता दूर करील, किमान तो दूर करण्याचा प्रयत्न करेल, काम होईल किंवा नाही परंतु इमानदारीने तो प्रयत्न करतोय का हे सुद्धा जनता पाहत असते. सध्या महाराष्ट्रात असं ऍक्टिव्ह राजकारण करणारे मोजकेच नेते आहेत, त्यातील एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत माननीय prakash ambedkar साहेब, तर तिसरे आहेत देवेंद्र फडणवीस. आज देवेंद्र फडणवीस जरी फ्रंटवर नसले तरी ते ऍक्टिव्ह असतात हे लक्षात घ्या. त्यानंतर अजित पवार सुद्धा ऍक्टिव्ह असतात, पण राज्यव्यापी प्रश्नाचं गांभीर्य त्यांना हाताळता येत नाही. शरद पवार पूर्णपणे ऍक्टिव्ह राजकारण करतात, पण ते आता वयोवृद्ध झालेले आहेत. उद्धव ठाकरेंकडे सध्या चांगली लोकप्रियता आहे, पण एवढं होऊनही ते ऍक्टिव्ह राजकारण करू शकत नाहीत. जो थांबला तो संपला. सध्या राजकारणात आणि समाजकारणात घडलेल्या सर्वात मोठ्या घडामोडी म्हणजे मराठा आरक्षण आणि ओबीसी मेळावे. या दोन्ही प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष भूमिका घेतली ती म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांनी. मराठा आणि ओबीसी कोणताच घटक त्यांच्यावर नाराज नाही. माननीय prakash ambedkar साहेबांनी जर चांगले स्ट्रॉंग उमेदवार जर उभा केले तर सर्वच घटकातून त्यांना मतदान होणार आहे. दुसरं जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे एकनाथ शिंदे. आपण एकनाथ शिंदेच्या विचारधारेच्या पूर्णपणे विरोधात आहोत, पण समाजामध्ये विचारधारा नसलेला एक फार मोठा घटक आहे. हा घटक कॅप्चर करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. जे एकनाथ शिंदे कधीच मास लीडर नव्हते व मराठा समाजाचाही त्यांना कधीच पाठिंबा नव्हता, ते एकनाथ शिंदे मराठ्यांवर ट्रॅप लावण्यात यशस्वी झाले आहेत का? मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे निरपेक्ष आंदोलन होतं. यामध्ये फक्त आरक्षण हाच मुद्दा होता, पण राजकीय लोक यामध्ये आपापली पोळी भाजत असतात. असंच हित पाहून Chhagan भुजबळांची एंट्री झाली. एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पद वाचलं. या सर्व प्रश्नामध्ये अत्यंत इमानदार भूमिका घेतली ती माननीय prakash ambedkar साहेबांनी. आणि आता सर्व समाज घटकांना जवळचे वाटणारे महाराष्ट्रातील ते आज एकमेव नेते आहेत. सर्वसमावेशकता, सर्वांना समान न्याय देणारे, आरक्षणवादी, रोखठोकपणा, परखडपणा, जे सत्य आहे ते निर्भीडपणे बोलणे यामुळे आज सर्वांच्या मनामध्ये माननीय prakash ambedkar साहेब घर करत आहेत. ओबीसींना वाटत आहे ते आमच्या सोबत आहेत. महाविकास आघाडीला माहीत आहे आपल्याला जर सत्ता हवी असेल तर त्यांच्याशिवाय शक्य नाही. अशामध्ये पत्रकारितेची कसलीही अक्कल नसलेला व्यक्ती म्हणजे nikhil wagle यांनी जे विश्लेषण केलं ते अत्यंत बालिश आहे. मी त्यांना पत्रकार समजायचो, परंतु त्यांचा अभ्यास, त्यांचं विश्लेषण तपासण्यासाठी मी काही त्यांचे व्हिडिओ पाहिले तेव्हा कळलं हा केवळ बोल बच्चन आहे. जरांगे पाटील मुंबईत गेले आणि मुंबईच्या वेशीवर जे घडलं त्यावर nikhil वागळेंनी व्हिडिओ बनवला की जरांगे पाटील युद्धात जिंकले आणि तहात हरले. मराठा समाजाच्या लाखो नोंदी निघालेल्या आहेत. याद्वारे सजातीय सोयऱ्यांना सुद्धा सर्टिफिकेट भेटणार आहे व यामध्ये जर सरकारने धोका दिला तर आता दुप्पट ताकदीने मराठे मुंबईला जातील. एखादी गोष्ट किती ताणावी, काय पदरात पाडून घ्यावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे आंदोलन होतं. स्वतः कायदे तज्ज्ञ माननीय prakash ambedkar साहेबांनी या आंदोलनाचं कौतुक केलं. सर्व समाज घटकातील उपेक्षित वंचित घटक पुढे आला पाहिजे, स्वतःहून आपल्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजेत, ही त्यांची भूमिका आहे. या सर्वावर डॉक्टर आहा साळुंके सरांचे पुत्र नीरज साळुंके यांची प्रतिक्रिया खूप महत्वाची आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात ही सांगली, सातारा, सोलापूरमध्ये कुणबी प्रमाणपत्र निघत नव्हती, ती निघालेली आहेत. मराठा कुणबी असा जो हलके भारी हा भाव होता तो सुद्धा नष्ट झालेला आहे. म्हणजे शंभर टक्के विजय नसला तरी खूप काही पदरात पडलेलं आहे. आणि मी जे विश्लेषण केलं की एकनाथ शिंदे हे जरांगे पाटलानंतर मराठा नेता म्हणून पुढे आलेले आहेत, त्याला स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी एका पत्रकाराला उत्तर देताना दुजोरा दिला आहे. राजकारण हे आपल्या मनासारखं घडावं असं नसतं. राजकारणात जे वास्तव आहे ते स्वीकारून त्याचं विश्लेषण करता आलं पाहिजे. ते पाहून, ते समजून, स्वीकारून त्यावर कशी मात करायची आणि कसं पुढे जायचं हे या निमित्ताने लक्षात घ्या. आणि निखिल वागळेंचा एवढा जर पत्रकारितेचा जर अनुभव असेल आणि त्यांना जर हे दिसत नसेल आणि या सर्वांचं विश्लेषण करणारा nikhil wagle खरंच पत्रकार आहे का, हे सुद्धा लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.